आपण मार्केट व्ह्यू बघणार आहोत उद्या 25 मार्चसाठी. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 23,650, 23,650चा एक सपोर्ट बनलेला आहे. जर मार्केट उद्या 23,650च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 23,650च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. काल आपण 105 रुपयाला सेन्सेक्स 78,600चा कॉल दिला होता 3:15 आणि आज तो 772 रुपयेपर्यंत हाय मारला. त्यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली फक्त 2100 रुपये आणि रिटर्न्स आहेत 13,341 रुपये. 2100 मध्ये 13,341 रुपयाचं रिटर्न्स आहेत आणि हे जर रिटर्न्स पर्सेंटेजमध्ये बघितलं तर 635% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये. आपले आठवड्याच्या आठवडा पूर्ण सर्वच्या सर्व BTST अतिशय चांगले गेलेले आहेत, रिटर्न्स खूप चांगले गेलेले आहेत आणि दररोज ॲव्हरेज प्रत्येक महिन्यामध्ये 50 ते 60% रिटर्न्स या सेन्सेक्समधून मिळत असतात. आज आपण सेन्सेक्समध्ये खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न्स घेतलेले आहेत. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्या 25 मार्चसाठी लेवल आहे 51,600, ही लेवल आहे 51,600. ही लेवल मार्क करून घ्यायचे 51,600, 51,600 हा एक सपोर्ट बनलेला आहे बँक निफ्टी. जर मार्केट 51,600च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 51,600च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. दररोज अतिशय चांगलं BTST level जाता तुम्ही बघताय दररोज आणि या लेवल्स आपण आपल्या कोर्समध्ये कशा पद्धतीने ही लेवल घेतली जाते हे पाहिलं जातं आणि 3:15ला दररोज ही लेवल घ्यायची असते. उद्या सकाळी अतिशय चांगल्या पद्धतीने एक लॉटवरच काम करून चांगलं रिटर्न्स कमवत आहे. येणारी बॅच लवकरच आहे आणि जर तुम्ही चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या प्रेडिक्शनच्या आधारावर दररोज चांगलं प्रॉफिट काढता येतं.